तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आणि चला तर आजचा ब्लॉग चालू करूया. भावांनो, आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि बाकी तिळगुळ घ्या आणि गोड बोला, गोड व्हिडिओजला कमेंट करा भावांनो, आणि असंच गोड प्रेम करत राहा. चला आजचा ब्लॉग चालू करूया. कोणताही कार्यक्रम असू द्या भावांनो, आपल्याला ऑफिसला तर जायचंच आहे. <laughs> चला जाऊया. आणि मित्रांनो, मी पोचलेलो आहे घरी. हां, थोड्या वेळात पूर्वीच पोचलेलो आहे. बाहेर जाऊन परत काम केलेलं आहे बाहेर थोडंसं. आणि भावांनो, बाहेर फुल एकदम पोलिसांचा वगैरे माहोल आहे भावांनो, कारण उद्या इलेक्शन आहे, वोटिंग्स आहेत उद्या, त्याच्यामुळे. बाकी मी तर खुश आहे भावांनो भरपूर, कारण तुम्हाला माहितीच आहे आपला उद्या प्लॅन आहे. सध्या तर मी फ्रेश होतो, त्याच्यानंतर बोलूया. मित्रांनो, नाश्ता वगैरे करून मी बसलेलो आहे आणि आत्ताच मी रील स्क्रोल करत होतो, त्याच्यामध्ये मला ही रील भेटली आणि ती बघा.
त्याचा साधा विचार करा, जो लोकनेता आपल्या परिसरासाठी, आपल्या समाजासाठी काम करतो त्याला ते दाखवायची गरज नसते, ते दिसत असतं. जो काम करत नाही तो बॅनरबाजी करतो. हे विसरून चालणार नाही. आजपर्यंत दंगली इतिहासावरूनच झाल्यात, विज्ञानावरून नाही.
तोवरी आम्हाला लाज लाजे लागली.
आणि या दंगलीमध्ये सगळ्यात जास्त भरडला जातो तो आपल्यासारखा शोषित, गरीब, सामान्य, प्रामाणिक माणूस.
माणसाने माणसाशी माणसा वागणे हीच मुझी प्रार्थना.
तुमचं नुकसान व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर खुशाल करा दंगली, पण जर या दंगलींमधून सावरायचं असेल आणि आपल्या समाजाला पुढे न्यायचं असेल, आपल्या देशाला खरंच प्रगतीवर आणायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नका. माणसाने माणसाशी माणसासारखं वागा, कारण संविधान फक्त एकच धर्म जगायला शिकवतो, तो म्हणजे माणुसकी.
तर मित्रांनो, वोटिंग आजच आहेत, पंधरा तारीख आहे आज, आणि त्यामुळे काय तो वोट तुम्ही विचार करून द्या, फ्युचरचा विचार करा, म्हणजे काय आपल्याला साध्य होणार आहे त्याच्यामधून, याचा विचार करून वोट द्या. बाकी चला, मी एवढंच बोलू शकतो. मी अजून काय एवढा मोठा झालेलो नाही, मी स्वतः जर वोटिंग कार्ड अजून काढलेलं नाही. बाकी तुम्ही बघा, वोट करा आणि विचार करून वोट द्या भावांनो. पाच वर्ष काढायची आहेत <clears throat> बस. बाकी बाय बाय, आजच्यासाठी एवढंच. Thank you for watching the video भावांनो. चला बाय बाय.